स्वामी ओम सर्वांना. आजच्या थंबनेलला बघून तुम्ही नक्कीच क्लिक केलं असेल आणि हा विचार नक्कीच तुमच्या डोक्यात आला असेल की ताई मी खूप दिवस झाले तुमचा व्हिडिओ बघतीये, ऑगस्टपासून माझे व्हिडिओज जे आहेत ते येत आहेत आणि त्यातल्या त्यात जर का समजा माझ्या मनात हा जो प्रश्न होता की ताई मला कुंचम सेवा खूप दिवस झाले करायची आहे, मी खूप दिवसापासून कुंचम सेवा मला तुमच्याकडून ऑर्डर करायची आहे, पण मला ती ऑर्डर करण्याच्या आधी किंवा त्याची पूजा करण्याआधी मनातले जे प्रश्न आहे त्या प्रश्नांची उत्तरं मला हवी आहेत, त्यामुळे मी काही अजून कुंचम घेतलं नाही. असं म्हणजे असे बरेचसे जे गोष्टी आहेत, मला खूप ताईंनी विचारलं की ताई माझ्या घरी ना नॉनव्हेज केलं जातं, आम्ही स्वामींची सेवा करतो, आम्ही सगळ्या देवधर्मातल्या गोष्टी करतो, आम्ही इच अँड एव्हरी गोष्ट करतो, पण तरीसुद्धा काय होतं ना की आमच्या घरात नॉनव्हेज केलं जातं आणि त्यामुळे काय होतं, माझ्या मनात ही शंका आहे की नॉनव्हेज केल्यामुळे किंवा घरात नॉनव्हेज खाल्ल्यामुळे मी घरात महालक्ष्मीची, धनलक्ष्मी कुंचमची सेवा इच्छाप्राप्तीसाठी, इच्छापूर्तीसाठी, धनप्राप्तीसाठी करू शकते का? आणि त्यामुळे हा मोठा प्रश्न आल्यामुळे बऱ्याच ताईंना हा प्रश्न पडतो आणि त्यामुळे अगदी त्या ऑर्डर करण्यापर्यंत राहून जातात आणि त्यानंतर त्यांचा विचार जो आहे तो तिथेच थांबून जातो. आणि त्याचमुळे ती जी शंका आहे, मनातली जी पाल आहे जी सारखी चुकचुकत असते, त्यापेक्षा मी विचार केला की चला एक विशेष व्हिडिओज आपण करूया ह्यावर, की जर का तुमच्या घरात नॉनव्हेज खाल्लं जातं, जर का तुमच्या घरात ह्या गोष्टी केल्या जातात, बनवल्या जातात, तुम्ही म्हणाल ताई मी खात नाही पण मला घरातल्यांना करून द्यावं लागतं, तर मग मी काय करावं? तर तुम्हाला सगळ्यात सोपं असं उत्तर, सोपी अशी गोष्ट मी आज तुम्हाला सांगणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, भरपूर ताईंनी भरपूर वेगळ्या वेगळ्या पद्धतीची प्रश्न मला विचारलेली आहेत आणि त्या प्रश्नांची सगळी उत्तरं मी आता तुम्हाला एक एक करून सांगणार आहे, एक एक वेगळ्या वेगळ्या व्हिडिओमार्फत, ज्याने काय होईल तुमच्याही मागची जी काही म्हणजे आपण म्हणतो ना की एक अशी थॉट प्रोसेस आहे की ताई मी हे असं करू का नको करू, किंवा काय गोष्टी कराव्या काय नाही, या सगळ्या गोष्टींचे जे प्रश्न आहेत हे सुटत जातील. सगळ्यात महत्त्वाचं बघा, धनलक्ष्मी कुंचमची सेवा तर ताई मला करायची आहे, मला धनलक्ष्मी कुंचम घ्यायचा आहे. मी खूप दिवसापासून मी प्राईस विचारली आणि मी अगदी विचारत विचारत प्राईस त्याची खूप कमी जास्त ऑफर भरपूर निघून जातात, पण मला काय ते घेऊ नको नको घेऊ असा प्रश्न पडत राहतो आणि माझ्याकडनं काही मोठी चूक घडू नये म्हणून मी काही घेत नाही, असं मला भरपूर जणांना विचारलं. म्हणून मी विचार केला की चला जाऊ द्या, काही हरकत नाही, आपल्या ताईंच्या डोक्यातला हा जो प्रश्न आहे हा काढून टाकू. सगळ्यात महत्त्वाचं बघा, ह्यात तुम्ही कोणाची सेवा करणार आहात? ह्यात तुम्ही भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची एका स्वरूपात सेवा करणार आहात. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची सेवा जेव्हा तुम्ही करता तेव्हा सगळ्यात महत्त्वाचं काय गरजेचं आहे? श्रद्धा, भाव, भक्ती, इच्छा, सकारात्मकता आणि त्यातल्या त्यात तुमचं मन शुद्ध असणं गरजेचं आहे. तुमच्या शरीर शुद्धतेकडे किंवा तुमच्या आजूबाजूच्या शुद्धतेकडे किंवा पवित्रतेकडे जास्ती कल तुम्हाला घेण्याची किंवा त्याचा जास्ती विचार करण्याची गरज नाही आहे. हो, अगदी देवाच्या गोष्टी करायच्या आहेत, त्यामुळे व्यवस्थित सोळं वगैरे घालून तुम्ही करणं गरजेचं आहे, म्हणजे अंघोळ वगैरे करून करणं गरजेचं आहे. पण कसं असतं ना, की आपल्या मनात जर काही इच्छा असेल तर ती इच्छा मारून चालत नाही, कारण देव हा योग घडून आणतो. देव हा योग घडून आणतो की जर तुझ्या मनात ही आशा अपेक्षा आलेली आहे की तू ही सेवा करावी, तर ती नक्कीच तुम्ही करा. आता बघा, तुम्ही धनलक्ष्मी कुंचमची सेवा करायची आहे, तुम्हाला काहीही करायचं, तुम्ही रेग्युलर जसं मार्गशीर्षचे गुरुवार करता, तुम्ही स्वामींचे गुरुवार करता, तेव्हा तुम्ही काय करता बरं? बघा, गुरुवारी तर बरेचसे जण खात नाही, त्यामुळे तो प्रश्नच तिथं मिटून जातो. पण आता ही सेवा जी आहे ही शुक्रवारी करायची आहे, बरेच जण शुक्रवारी खातात, मग काय करायचं? तर त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की जर का तुमच्या स्वतःच्या मनात हे असेल की ताई मला ही पूजा जी आहे ही शुक्रवारी करायची आहे, पण माझ्या घरात मला सगळ्यांना बनवून द्यावं लागतं, त्यामुळे मी काय त्याच्यातनं बाहेर निघू शकत नाही. साधा सोपा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही अगदी त्यांचं मन मारू नका, त्यांना अजिबात काही त्यांचं मन मारायला लावू नका, त्यांना शांत बसायला लावू नका, काही नाही, तुम्ही करून द्या, सगळं करा. पण हे सगळं करण्याआधी तुम्हाला मी सांगेल की तुम्हाला जर का धनलक्ष्मी कुंचमची सेवा करायचीच आहे ना, तर दर शुक्रवारी जर का तुम्हाला ही सेवा करायची आहे तुमच्या घरातल्या आर्थिक प्रगतीसाठी, शांततेसाठी, धनलाभासाठी, धनप्राप्तीसाठी, इच्छापूर्तीसाठी, स्वप्नपूर्तीसाठी, तर नक्कीच तुम्ही ही करा. पण काय करायचं, सकाळी उठल्याबरोबर, अंघोळ झाल्याबरोबर डोक्यावरनं पाणी घ्यायचं, अंघोळ करायची, पूर्ण घरात गोमूत्र शिंपडायचं आणि त्यानंतर तुम्हाला सांगते, त्यानंतर तुम्ही देवघरात जाऊन ही सेवा करून घ्यायची. सकाळी तुम्ही देवपूजा करता, त्यानंतर ही सेवा करून घ्यायची आणि त्यानंतर तुम्ही मग तुम्हाला जे काही बनवायचं आहे, जे काही करायचं आहे ते तुम्ही करू शकता. पण तुम्ही ते त्यांना करून द्या. पण तुम्ही पूजा केलेली आहे, तुम्ही त्याची जी उपासना केलेली आहे, सेवा केलेली आहे, त्यामुळे तुम्ही तो दिवस सोडून द्या. तुम्ही नाही खाल्लं तरी चालेल, नकाच खाऊ असं मी म्हणेल. वाटलंच तर दुसऱ्या दिवशी तुम्ही स्वतःसाठी सुद्धा करू शकता, काही हरकत नाही. पण ते सुद्धा दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करून तुम्हाला करायचं. तर उत्तर पूजेसाठी काय करायचं, दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा, दिवाबत्ती, उदबत्ती किंवा धूप ओवाळायचा, आरती करायची आणि पूजेचं विसर्जन करायचं. एवढंच तुम्हाला करायचं आहे, काहीच करायची गरज नाही. आणि शनिवारी रविवारी तुम्ही तुमचं सुद्धा खाऊ शकता, काहीच हरकत नाही आहे. आता एखादा शुक्रवार तुम्हाला कधी बाहेर जायचं आहे, कधी कोणाच्या घरी काही तुम्हाला बोलवण आलंय, तिथे तुम्हाला जेवायला जायचंय, मग त्या दिवशी तुम्ही पूजा नाही केली तरी चालेल, ठीक आहे. पूजा नाही केली तरी चालेल, कारण समजा संध्याकाळी आपल्याला कोणी बोलवतं, संध्याकाळी आपण जेवायला जातो, मग तुम्ही सकाळी पूजा करणार आणि संध्याकाळी खाणार असं मनाला पटत नाही. देव म्हणत नाही पण मनाला पटत नाही. म्हणून मी म्हणते की त्या दिवशी पूजा नाही केली, उलट तो दिवस एन्जॉय करा, फिरून या. आणि त्यानंतर दुसऱ्या वेळेस तुम्ही केली, मंगळवार आहे पुढे, मंगळवारी करू शकता किंवा पुढच्या शुक्रवारी तर नक्कीच करू शकता. पाळी आल्यावर, अडचण आल्यावर आपण सोडून देतो की नाही तो दिवस, तसंच तो दिवस त्याच्यासाठी सोडून द्यायचा. कारण कसं आहे ना, देव, धर्म, इच्छा, आकांक्षा, पूजा अर्चा यासाठी आपण आपलं मन, आपण आपल्या घरातल्यांचं मन मारू शकत नाही.
आता हे देवानीच लावून दिलेलं आहे. व्हेज नॉनव्हेज ह्या गोष्टी खाणं न खाणं कसं आहे, आपण कोणाचं तोंड बांधू शकत नाही, आपण कोणाला नाही म्हणू शकत नाही, आपण काही करू शकत नाही. पण जर का देवाच्या मनात इच्छा आहे की तुम्ही ती सेवा करावी तर नक्की करा. पण स्वतः थोडंसं छोटंसं बंधन, अगदी 1%चं बंधन आहे की सकाळी आंघोळ झाल्यावर लगेच लगेच करायची आणि त्यानंतर मग तुम्ही तुमचं बनवायला जाऊ शकता. पण त्याआधी नाही हात लावायचा. तुम्ही तुमचं बनवायला जाऊ शकता, सगळ्यांना अगदी आनंदाने खाऊ घालू शकता. तुम्ही फक्त तो दिवस पाळायचा. उपवास करायचा का? काही गरज नाही. साधं आपलं सात्विक जेवण करा, वरण भात भाजी पोळी. कांदा लसूण चालेल का? अगदी चालेल. कांदा लसणाचा काहीच प्रॉब्लेम नाही आहे. त्यामुळे रेग्युलर सात्विक जेवण, व्हेज जेवण तुम्ही करू शकता. पण दुसऱ्या दिवशीपासून तुम्हीही खाऊ शकता, काही हरकत नाही. त्यामुळे असं थोडंसं जरा कसं असतं, देवाच्या गोष्टीसाठी, देवधर्मातल्या गोष्टींसाठी थोडंसं पालन करून तुम्ही तुमच्या सेवेमध्ये जाऊ शकता, सेवा करू शकता. आणि त्याचबरोबर बरीचशी जणं म्हणतात की अरे असं कसं, जर का तुम्ही देवाचं करता म्हटल्यावर तुम्हाला पूर्णपणे सोडून द्यावं लागेल. असं होत नाही, सगळ्यांना तसं जमत नाही. आणि देवानेच हे लावून दिलेलं आहे. सगळीच अगदी पानं फुलं खाणारी असली असती तर या जगात सगळी राहिली नसती. त्यामुळे काही लोकांना असं, काही लोकांना तसं, आवड निवड ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहे. कारण आपल्याला आपला इकोसिस्टम बॅलन्स करायचा आहे. मी एक सायन्स टीचर होते आणि त्यामुळे तो पण एक भाग आहे की आपल्या आजूबाजूचं एन्व्हायरमेंट, आपलं इकोसिस्टम कशा पद्धतीने बॅलन्स करायचं आणि का या गोष्टी, जसं की हर्ब्स खाणारी लोकं असतात, स्पेसिफिकली जसं वेगन लोकं असतात, हो की नाही, त्या पद्धतीने तुम्ही हे करू शकता. जसं सायन्समध्ये वेगळे वेगळे प्रकार आहेत की फक्त पानं फुलं खाणारी जे असतात, जे दोन्ही खाणारी असतात आणि जे फक्त हे खाणारी, असं आपण आधी आपल्या विज्ञानाच्या ह्याच्यात शिकलोय की नाही, तशाच पद्धतीने आपल्या इकोसिस्टमला बॅलन्स करण्यासाठी ते देवाने बनवलेलं आहे. त्यामुळे आपण त्यात खूप डीपमध्ये जायचं नाही. आपण साधं सोपं राहायचं, साधं सोपं करायचं, देवाची सेवा करायची, पूजा अर्चा आरती सेवा उपासना सगळ्या करून घ्यायच्या आणि त्यानंतर आपल्या मनाला जे वाटेल, ज्या गोष्टी आपल्या इच्छा आहेत त्यांनाही नाही मारायचं, फक्त थोडं पुढे ढकलायचं, एवढंच म्हणणं आहे, बाकी काही नाही. त्यामुळे चला, असा जो काही प्रश्न होता आणि अजूनही हा व्हिडिओ बघितल्यानंतरही अजूनही काही प्रश्न असेल तर नक्की खाली कमेंटमध्ये लिहा. आणि माझे जर पॉईंट्स तुम्हाला पटले असतील तर नक्कीच तुम्ही खाली श्री स्वामी समर्थ लिहून तुम्हाला पटलं आहे हे मला नक्की सांगा. चालेल, चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. असेच आपले सुंदर आणि माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी नक्कीच व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला. सबस्क्राईबचं बटन आहे बघा तिथे खाली, ठीक आहे, त्याला क्लिक करा. कुठलेही पैसे द्यायचे नाही, काही करायचं नाही, एकदम फ्री आहे. काय होणार आहे, नॉलेज फक्त फ्री मिळणार आहे तुम्हाला. मी जे काही व्हिडिओज टाकणार आहे, ज्या काही गोष्टी करणार आहे, ते अगदी फ्री ऑफ कॉस्ट मिळणार आहे, हो की नाही. त्यामुळे सबस्क्राईब बटन क्लिक करून घ्या, ज्याने पुढचे भरपूर व्हिडिओज तुम्हाला असे बघायला मिळतील.
आणि ते झालं ना की तिथे एक ॲरो येईल, त्यावर क्लिक केलं की ऑलवर क्लिक करा, म्हणजे पुढचे येणारे व्हिडिओ असेल, लाईव्ह असेल, तेही तुम्हाला मिळत जातील. त्यामुळे चला आजच्या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाची माहिती, भरपूर ताईंची डोक्यातली जी प्रश्न होती ती आज सोडून टाकली आहे आणि त्यामुळे फटाफट सगळ्यांनी कुठलीही अपेक्षा, कुठलीही आकांक्षा किंवा अशा कुठल्याही म्हणजे भ्रम न धरून आपली कुंचम सेवा करायची आहे. कुंचम सेवा करून अजूनही तुम्ही ऑर्डर केलं नसेल तर फटाफट ऑर्डर करायचं आहे, कारण आत्ताही आपल्याकडे 2 ऑफर चालू आहेत आणि ती 2 ऑफरचा लाभ तुम्हाला घ्यायचा आहे आणि लवकरात लवकर त्याचा लाभ घेऊन फटाफट तुमची ऑर्डर फटाफट घेऊन टाकायची. तुम्हाला माहिती आहे आपली सर्व्हिस एकदम फास्ट आहे, एकदम क्लिअर आहे आणि त्याचबरोबर आपले प्रोडक्टही जेन्युइन आहे आणि त्याचबरोबर क्वालिटी एकदम जबरदस्त, बेस्ट आणि अतिउत्तम आहे, हो की नाही? त्यामुळे फटाफट ऑर्डर करा. रिझनेबल प्राईस आहे. सगळ्यात महत्त्वाचं, आपलं चॅनल कशासाठी ओळखलं जातं? रिझनेबल प्राइजेससाठी. त्यामुळे एकदम मस्त पॅकेजिंग सुंदर, सगळ्या वस्तू सुंदर, क्वालिटी सुंदर आणि तुम्ही सुद्धा खूप सुंदर, हो की नाही? धन्यवाद. असेच आपले व्हिडिओ बघत राहा आणि सगळ्या ताईंना खूप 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 शुभेच्छा आजच्या शिवजयंतीच्या. त्यामुळे सगळ्यांनी आता मस्तपैकी छान सगळ्यांनी आपापल्या सोसायटीखाली म्हणा किंवा अंगणात जायचं आहे. मस्तपैकी आज आपली शिवजयंती साजरी करायची आहे आणि आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं आज स्मरण करायचं आहे आणि त्यांच्यामुळे आज आपण इकडे आहोत, हेच फक्त आपल्याला कायम लक्षात ठेवायचं आहे. त्यामुळे चला भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. आणि आजची जी सेवा असेल, आजची जी उपासना असेल, आजची जी माहिती आहे ती मी स्वामींचरणी अर्पण करते, माता लक्ष्मी चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.